शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या अधिक उत्पन्नासाठी सोयाबीनला खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं ठरतं. पण बरेचसे शेतकरी, खास करून विदर्भातले सोयाबीनची पेरणी करत असताना खत व्यवस्थापन हे करत नाही. त्यांच्या मनात वेगळा संभ्रम निर्माण होत असतो, म्हणून बरेचसे शेतकरी सोयाबीनला पेरणी करत असताना खतांचा वापर हा करत नाही. पण शेतकरी मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात स्वस्त खत व्यवस्थापनाबद्दल माहिती सांगणार आहे, जे नक्कीच आपण प्रत्येक शेतकरी ते खत व्यवस्थापन करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे सामोरं जाऊन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे खतं सांगणार आहे जे नक्कीच आपल्याला बाजारपेठेत स्वस्त मिळत असतात आणि सगळ्यात स्वस्त खत आहे आणि त्याचा वापर करून आपण चांगलं उत्पादन हे सामोर घेऊ शकतो. कोणताही शेतकरी हे खतं घेऊ शकतात आणि जे काही आपली सोयाबीन आहे ते पेरणी करत असताना तुम्ही नक्कीच त्याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला न लांबवता डायरेक्ट आपण मुद्द्यावर बोलूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा, कारण तुम्हाला या चॅनलवर वेळोवेळी परिपूर्ण सोयाबीन, कापूस, तूर आणि इतर भाजीपाला वर्गीय पिकं याबद्दल सविस्तर माहिती नेहमी मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तरी नक्कीच इतकीच एक मदत होऊन जाऊ द्या की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओला न लांबवता डायरेक्ट सुरुवात करूया. यामध्ये जे सगळ्यात पहिले जे खत आहे ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, ज्याला आपण SSP म्हणूनही ओळखतो. शेतकरी मित्रांनो, SSP मध्ये आपल्याला 16 ते 18% फॉस्फरस पाहायला मिळतं आणि सोबतच शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला जवळपास 11% सल्फर सुद्धा पाहायला मिळतं, ज्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होत असतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 16 ते 18% जे फॉस्फरस पाहायला मिळतं. फॉस्फरसमुळे आपल्या पिकामध्ये जे काही पांढऱ्या मुळ्यांची वाढ योग्य पद्धतीने होते, पिकाचा फुटवा योग्य पद्धतीने होतो आणि जे काही सामोर जाऊन पिकामध्ये जे काही फ्रूट डेव्हलपमेंट झालं किंवा फुलांची संख्या झालं यामध्ये सुद्धा आपल्याला वृद्धी झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, फॉस्फरसमुळे नक्कीच आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो आणि सोबतल्या सोबत या SSP मध्ये आपल्याला सल्फर पाहायला मिळते, ज्याचा खूप मोठ्या प्रमाणात जे काही तेलवर्गीय पिक आहे, जे काही डाळवर्गीय पीक आहे याच्यात मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. जे काही तेलाचं प्रमाण वाढत असते, दाण्यामध्ये चकाकी येणं किंवा पिकाचा विकास योग्य पद्धतीने होणं, पिकामध्ये फुटवा होणं, त्याचबरोबर जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढणं इत्यादी कामे आपण सल्फरच्या माध्यमातून करू शकतो आणि ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं फायदा देऊन जाणारं हे आपलं खत आहे. शेतकरी मित्रांनो, SSPचा बाजारपेठेत खूप स्वस्त मिळत असतं, खूप स्वस्त फॉस्फरस आहे आणि याचा मोबदला शेतकरी मित्रांनो, याचा नंतर जो आपल्याला फॉस्फरस मिळत असतं तो म्हणजे DAP. हे एक सगळ्यात चांगलं खत आहे, पण हे थोडंसं कॉस्टली जातं ॲज कम्पेअर टू SSP. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण सगळ्यात स्वस्त खत व्यवस्थापनाबद्दल माहिती सांगणार आहे, तर नक्कीच आपण SSPचा इकडे वापर केला गेला पाहिजे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, जे काही पिकामध्ये डिफिशियन्सी येत असतात, जे काही न्यूट्रिएंट्सच्या डिफिशियन्सी, याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण आपल्या जे काही व्यवस्थापन करणार आहोत खतांचं, त्यामध्ये एक मायक्रोन्यूट्रिएंटयुक्त खताचा सुद्धा वापर तिकडे करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मायक्रोन्यूट्रिएंटयुक्त खताचा जर आपण वापर करत आहोत तर त्यामध्ये आपण नक्कीच A to Z या मायक्रोन्यूट्रिएंटयुक्त खताचा वापर केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. भरपूरसे शेतकरी याचा वापर आजही करतात, कालही करत होते आणि पुढेही करणार आहेत. मी स्वतः सुद्धा याचा वापर करतो, याचे रिझल्ट खूप अप्रतिम आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपण वापर करत असताना आपण SSP plus micronutrient म्हणजेच A to Z याचा वापर केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण किती घ्यायचं असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपली खूपच हलकी जमीन असेल तर आपण थोडा खतांचं प्रमाण वाढवू शकतो, म्हणजे आपण 75 किलो SSP किंवा 15 किलो आपण मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकतो. जर आपली जमीन ही मध्यम स्वरूपाची आणि चांगली असेल तर शेतकरी मित्रांनो आपण 50 म्हणजे एक बॅग आपण SSPची आणि आपण एक बॅग मायक्रोन्यूट्रंटची म्हणजेच 10 किलो मायक्रोन्यूट्रंट आणि 50 किलो आपण SSP या पद्धतीनं जर आपण कॉम्बिनेशन करून खत व्यवस्थापन जर केलं ना तर नक्कीच आपल्याला सामोरं जाऊन चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळ्यात स्वस्त खत व्यवस्थापन आहे आजवर जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मी खरंच सांगतोय, हा सगळ्यात स्वस्त खत व्यवस्थापन आपल्यासाठी ठरणार आहे. आणि जे शेतकऱ्यांचा मनात संभ्रम आहे की आम्ही खत व्यवस्थापन करत नाही, तर शेतकरी मित्रांनो भुलूनही तुम्ही अशी चूक करू नका. तुम्ही हे सुद्धा एक छोटंसं खत व्यवस्थापन करून आपल्या पिकामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. म्हणून शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना आत्ताच शेअर करून द्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्कीच करा. धन्यवाद.